नमस्कार, मी चेतन किर्दत आणि तुम्ही पाहताय mahatalks. आज मराठा आरक्षणाचा हे जे आंदोलन जे आहे याला कुठेतरी पूर्णविराम मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक अध्यादेश जो आहे मराठा आरक्षणासंदर्भात हा मनोज जरांगे पाटील यांना दिलेला आहे. सर्वत्र गुलाल उधळण्याचे आपल्याला पाहायला मिळतं आहे. आपल्यासोबत ओबीसी नेते आहेत प्रकाश अण्णा शेंडगे, यावर त्यांची नेमकी प्रतिक्रिया काय आहे, ओबीसी समाजाची नेमकी भूमिका काय आहे या संदर्भात ते आपण जाणून घेणार आहोत. अण्णा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मनोज जरांगे पाटलांची भेट घेतली, त्यांना एक अध्यादेश जो आहे हा मराठा आरक्षणाचा दिलेला आहे. त्यानंतर आपण जर पाहिलं तर संपूर्ण मराठा समाजामध्ये आनंदाचं उत्साहाचं वातावरण आहे, कसं पाहता याकडे?
हे बघा, कसं आहे की सर्वप्रथम महाराष्ट्र सरकारने ओबीसीच्या आरक्षणाचं आरक्षणाचं सत्यानाश केला आहे, त्याबद्दल मी त्यांचा निषेध करतो. या सरकारला एक दिवससुद्धा आता सत्तेत राहण्याचा मुळीच अधिकार राहिलेला नाही, कारण ह्या गरीब समाज जो आहे त्यांच्या हक्काचं संरक्षण करणं हे या महाराष्ट्र शासनाचं कर्तव्य होतं. त्यांनी शब्द दिला होता, अजितदादांनी शब्द दिला, त्याचप्रमाणे देवेंद्र फडणवीस साहेबांनी आम्हाला शब्द दिला. ते तर म्हणाले की आमचा डीएनएच आमचा याचा आहे. आज ते का गप्प आहेत? आज बावनकुळे साहेब का गप्प आहेत? पवार साहेब का गप्प आहेत? त्याचप्रमाणे आज शिवसेनेचे नेते उद्धव बाळासाहेब ठाकरे ते का गप्प आहेत? त्यांनी सुद्धा आम्हाला शब्द दिला होता सभागृहामध्ये की आम्ही कोणी कणभर सुद्धा ओबीसीच्या धक्का लागत नाही. पण आज आता चोपन्न लाख ज्या नोंदी ज्या आहेत किंवा सत्तावन्न लाख नोंदी आहेत आणि त्यांचे सगळे सोयरे जे आहेत त्यांनाही कुणबी दाखले द्यायचे, फक्त शपथपत्रावरतीच मागासवर्गीय होता येतं. हे अजब म्हणजे अशा प्रकारे या घटनेशी धोकाबाजी करण्याचं काम जे आहे ते या ठिकाणी आज झालेलं आहे. It's a fraud on constitution. आणि म्हणून आज जे काय झालेलं आहे, ओबीसीचं आरक्षण अक्षरशः दिवसाढवळ्या जे आहे या शासनाच्या माध्यमातून, या सत्तेच्या माध्यमातून हे लुटलं गेलेलं आहे आणि दरोडा टाकला ह्या ओबीसीच्या आरक्षणावर अक्षरशः दरोडा टाकलेला आहे. आणि हे जे आहे हे मुळीच ओबीसी आमचा स आम्ही स्वस्थ बसणार नाही आणि सहनही करणार नाही आहे. आणि म्हणून या शासनाचा धिक्कार का तेवढा थोडाच आहे. आम्ही गव्हर्नर साहेबांना आम्ही भेटणार आहोत आणि ह्या शासनाचा ताबडतोब राजीनामा जे आहे, कारण नुसता ओबीसीच्या आरक्षणाचा हे नाही केलं, यांनी अशा प्रकारचा मसुदा जी आर नोटिफाय काढण्याचं ठरवून त्यांनी शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब, त्याचप्रमाणे एस बी सी, इतर सगळ्या जमातीचे आहेत, सगळ्या जमातीवरती हल्लाबोल जो आहे त्या आरक्षणाचा हल्लाबोल त्या ठिकाणी केलेला आहे. या आरक्षणाचे सगळ्याच समाजाच्या आरक्षण तीन तेरा करण्याचं काम जे आहे, जे इतके वर्ष अनेक मनुवाद्यांचं जे मनसुबे होते ते या जी आरमधून त्यांनी स्पष्ट केलेले आहेत. म्हणून याला नुसत्या ओबीसीच नाही किंवा भटकेमुक्त नाही, तर शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब ज्या जमाती ज्या आहेत त्यासुद्धा या त्यांच्या मसुद्याला जे आहेत त्यांना आव्हान दिल्याशिवाय राहणार नाही. आम्ही आता सोळा तारखेपर्यंत सगळे आम आमचे त्यांच्या हरकती आम्ही हे करणार आहोत. सोळा तारखेपर्यंत कोट्यवधी, तीन ते चार कोटी हरकती ज्या आहेत त्या महाराष्ट्रातून सरकारकडे पोहोचतील आणि एवढ्या कोट्यवधीच्या हरकती घेऊन तरीसुद्धा महाराष्ट्र शासनानं अशा प्रकारचा जी आर काढला तर मग मात्र त्यांना ह्या सरकारला कुठल्याही प्रकारची सुट्टी जी आहे ती ओबीसी पण देणार नाही, दलित बांधव पण देणार नाही, म्हणजे एस सी एस टी पण देणार नाही आहेत. आणि जवळपास ऐंशी टक्के समाज जो आहे त्या समाजाशी पंगा घेण्याचं धारिष्ट्य जे आहे हे सरकार दाखवत असेल तर म्हणून आम्ही या ठिकाणी राजकीय पर्याय जो आहे तो सुद्धा आम्ही उभा करत आहोत. कारण शेवटी या सत्तेच्या माध्यमातून त्यांनी हा आमचा सत्यानाश केलेला आहे, तर सत्तेच्या माध्यमातून त्यांचा सत्यानाश जो आहे तो ओबीसीना करावा लागेल. म्हणून ओबीसीच्या एका राजकीय पक्षाचे जे आहे ते या ठिकाणी आम्हाला घोषणा करावी लागणार आहे. आम्ही आता एक चार पाच दिवसामध्ये सगळ्या ओबीसी नेत्यांची बैठक बोलणार आहे, त्याच्यामध्ये आम्ही ती भूमिका जी आहे ती आम्ही सविस्तर चर्चा करून आम्ही त्या ठिक त्या त्याची घोषणा किंवा भूमिका जी आहे स्पष्टपणे आम्ही माध्यमांच्या समोर आणि महाराष्ट्रामध्ये आम्ही आणू.
सर, आता तुम्ही राजकीय पर्याय सांगितलेला आहेत, कायदेशीर पर्यायाचा अवलंबन तुम्ही करणार आहे का? कशा पद्धतीनं कायदेशीर लढाई आता ओबीसी समाज लढणार आहे यापुढे?
हे पहा, एकतर ह्या चोपन्न लाख नोंदी ज्या त्यांनी आता द्यायचा जो निर्णय घेतलेला आहे तो अठरा जानेवारीचा जो आदेश आहे तो सुद्धा आम्ही न्यायालया न्यायालयात आम्ही त्यांना चॅलेंज करणार आहोत. कारण ह्या कुणबी नोंदी ज्या आहेत त्या कुठल्या नोंदी आहेत ह्याची स्पष्टता सरकार करत नाही ना. म्हणजे ज्या जुन्या नोंदी दिल्या त्या आहेत की रिपिटेशन किती रिपिटेशन झालेलं आहेत का नव्यानं नोंदी सापडलेल्या आहेत की अशा प्रकारे ह्या आदेशामध्ये त्यांनी म्हणले की शिंदे समिती जी आहे त्यांनी ह्या नोंदी सापडलेल्या आहेत, त्यांना चोपन्न लाख सापडले असं स्पष्टपणे त्यात म्हणलेलं आहे. हे सरकार धादांतपणे खोटं त्या ठिकाणी बोलत आहे. ते तर ओबीसीची फसवणूक करतच आहे, पण मराठा समाजाची सुद्धा फसवणूक जी आहे ते हे सरकार करत आहे. कारण ज्या कोणी मराठा समाजाने ओबीसी दाखला घेतला म्हणजे याचा कुणबी दाखला घेतला तो मागासवर्गीय मागासवर्गीय ठरला जाईल आणि पुन्हा त्याला मराठा म्हणून या महाराष्ट्रामध्ये जगता येणार नाही. आता मग आता आम्ही शहाण्णव कुळी, आम्ही ब्याण्णव कुळी असं मराठा कुणब्यांना हे करता येणार नाही. एकदा कुणबी झाला की तो कुणबी झाला, वन्स बॅकवर्ड ऑलवेज बॅकवर्ड, म्हणजे मराठ्यांचे परतीचे दोर जे आहे ते कापले जातील. ज्यावेळी कापले जातील ज्याने कोणी दाखला की त्याला आता ई डब्ल्यू एस आरक्षणाचा लाभ त्याला घेता येणार नाही, वरच्या चाळीस टक्क्यामधला आरक्षण तोही लाभ त्याला घेता येणार नाही. त्यामुळे मराठा समाजाचं डबल नुकसान जे आहे ते या ठिकाणी होणार आहे. त्याला वाटत असेल की राजकीय आरक्षण त्यांना मिळेल, पण ते सुद्धा आम्ही होऊ देणार नाही. कारण प्रत्येक ठिकाणी आता ओबीसी जागृत झालं आहे, ओबीसीचं मत आता हे ओबीसीलाच मिळणार आहे. त्यामुळे राजकीय सुद्धा जे आहे त्यांना फारसा लाभ जो आहे त्यातून मिळणार नाही. आता रोहिणी आयोगामुळे नऊ नऊ टक्क्याचं त्यांचं हे होणार आहे, त्यामुळं कुठल्या तरी एका नऊ टक्क्यात त्यांना जावं लागणार आहे. त्यामुळे नऊ टक्क्यातलं त्यांना फक्त दोन टक्के मिळणार आहे, साडेआठ टक्के घालवणार आहेत आणि दोन टक्के त्यांना मिळणार आहे. आणि ते मिळेल की तेही शाश्वत आहे, कारण आमच्या आता मेरिट शहाऐंशी ते शहाण्णव टक्के मेरिट आहे ओबीसीचं. आता कुठं टिकणार आहेत हे आता, आणि त्यात किती येणार आहेत त्याच्यामध्ये. आणि म्हणून मराठा समाजाचं हे अतोनात नुकसान जे आहे ते आजच्या घटनेमुळे हे होणार आहे. आज जरी गुलाल उधळला असेल तर थोड्या दिवसात जे आहे ते मराठा समाजसुद्धा कळून चुकेल. म्हणून माझी विनंती आहे, मराठा समाजाचे तज्ज्ञ असेल, अभ्यासक असतील, नेते मंडळी असतील की त्यांनी ज्यांनी मराठा समाज म्हणून आरक्षण मागितलं ते आरक्षण कुठं जाणार आता, कोणाला देणार आहे ते आता? आता शिंदे साहेबांची शपथ जी आहे ती शपथ घेतली ती कुठलं आरक्षण, ते टिकणारं कोर्टात टिकणारं आरक्षण म्हणे, आता त्याचं काय होणार आहे, त्या शपथेचं काय होणार आहे, का ही शपथ आहे हे आता स्पष्ट आता शिंदे साहेबांनी केलं गेलं पाहिजे. त्यामुळे आता ह्या ओबीसी जो आहे आता ओबीसी आता महाराष्ट्राला स्वस्थ बसणार नाही. आता आमचं आक्रोश आंदोलन जे महाराष्ट्रात सुरू राहील आणि ह्या सत्तेचा आता घास घेतल्याशिवाय हे आंदोलन आता थांबणार नाही.
निवडणुकींपूर्वी शेवटचा प्रश्न आहे, निवडणुकींपूर्वी अशा पद्धतीनं मराठा आरक्षण देऊन कुठेतरी ओबीसी समाजाला दुखावणं आणि मराठा समाजाची जी मतं आहेत ती आपल्याकडे वळवून घेणं, यात कुठेतरी मुख्यमंत्र्यांनी त्यांचा हेतू साध्य केला असं वाटतं का?
पहा, मुख्यमंत्र्यांना आणि ह्या सरकार सरकारला असं वाटतं की फक्त मराठा समाजाची मतं मिळाली की त्यांना पुढची निवडणूक सोपी झाली. हे शेवटी हे शेवटी वोट बँक पॉलिटिक्सच आहे आणि म्हणून त्यांना हे जे आहे आता तेवढं सोपं राहिलेलं नाही आहे. आता ह्या पक्षांनी काय, आता सगळ्या पक्षांचे सेल आहेत, ओबीसी सेल आहेत, आता त्या सेलचं काय होणार आहे? त्या सगळ्या सेलचे आता सेल बरखास्त करून टाका, कारण ते जर सेल ओबीसीच्या हक्काचं संरक्षण करत करू शकत नसेल या सरकारमधल्या पक्षांचं, त्या सेलचा उपयोग काय? सेलमधल्या सगळ्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना माझी माझी त्यांना हा जो विनंती आहे की हे सगळं हे झूल तुम्ही फेकून द्या, हे ओबीसी सत्यानाश करायला लागलेत, नाहीतर सतरंजा उचलल्याशिवाय दुसरं कामच काय या सेलला. आणि म्हणून हे सेल बरखास्त करा. सेलच्या सगळ्या नेत्यांनी कार्यकर्त्यांनी आता आमच्यासोबत ओबीसी संघटनासोबत येऊन रस्त्यावरची लढाई जी आहे ती लढण्यासाठी आता रस्त्यावर उतरावं अशी अशी अपेक्षा जी आहे मी त्यांच्याकडून करतोय.
धन्यवाद सर आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर हे होते प्रकाश अण्णा शेंडगे, ओबीसी नेते आहेत, ज्यांनी त्यांची भूमिका जी आहे ती स्पष्टपणे मांडलेली आहे. आता हा जो निर्णय सरकारच्या वतीनं देण्यात आलेला आहे, मराठा आरक्षणाचा हा जो निर्णय आहे याच्या विरुद्ध आता कुठेतरी ओबीसी समाज जो आहे तो आक्रमक होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. आक्रोश आंदोलन आम्ही करू असं मत जे आहे हे प्रकाश अण्णा शेंडगे यांनी व्यक्त केलेलं आहे. त्यासोबत जे राजकीय पक्षांचे ओबीसी सेल आहेत ते बंद करून आमच्या या ओबीसी समाजाच्या संघटनेला पाठिंबा द्या असं मत जे आहे ते प्रकाश अण्णा शेंडगे यांनी यावेळेस बोलताना व्यक्त केलेलं आहे. दरम्यान अशाच व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो, त्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करा. धन्यवाद.